सी. एम. पी. एल. माती उत्खनन या कंपनीतील कार्यरत स्थानिक कामगारांना कंपनीचे काम संपल्याचे सर्व कामगारांना पत्र पाठवून कामावरून डावलण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला आहे. कारण सदर कंपनीचे दुसरे काम हे राजुरा विधानसभा क्षेत्र सास्ती येथे सुरू आहे. कंपनीने स्थानिक कामगारांना कामावरून कमी केल्यास त्यांच्यावर तसेच त्यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ येणार. स्थानिक कामगारांना कामावरून न काढता सास्ती येथे स्थलांतर करण्यात. आंदोलनाचा हा सातवा दिवस आहे. आंदोलन सतत चालू असताना सुद्धा आतापर्यंत शासन प्रशासनाने तसेच सदरच्या कंपनीने कसल्याही प्रकारची दखल न घेतल्या कारणाने आंदोलनकर्त्या आकाश तकसांडे आणि आशिष पाजरे यांनी मुंडन करून निषेध व्यक्त केला.
मी अनायशा वाहन चालक कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष सूरज उपरे. आम्ही सी एम पी एल कंपनीच्या विरोधार्थ स्थानिक कामगारांना न्याय मिळवण्यासाठी गेल्या पंचवीस पाच दोन हजार चोवीसपासून धरणे आंदोलन सतत सुरू केलेलं आहे आणि त्यानंतर सुद्धा दुसरे आंदोलन आम्ही तहसील कार्यालय राजुरा इथे चालू केले धरणे आंदोलन. त्यामध्ये आम्ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रक्ताद्वारे, स्वतःच्या रक्ताद्वारे पत्रसुद्धा पाठवले. त्यामध्ये लिहिलेलं होतं, मोदी माननीय नरेंद्र मोदीजी आम्हाला न्याय द्या. हे सर्वसुद्धा केलं आणि त्यानंतर आम्ही आज धरणे आंदोलनाचा सातवा दिवस आहे. आज आम्ही मुंडन कार्यक्रमसुद्धा केलेला आहे. याचं कारण म्हणजे आज धरणे आंदोलनाचा सातवा दिवस आहे, परंतु शासन प्रशासन तसेच कंपनीने कसल्याही प्रकारची आंदोलनाची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्हाला असं वाटत आहे की कुठं शासन प्रशासन मृत अवस्थेत आहे की काय, म्हणून त्यांची अंत्यविधी आम्ही आज पार पाडली. आता तरी शासन प्रशासनाला लाज येईल आणि आमची दखल घेईल अशी आमची इच्छा आहे आणि त्यांना विनंती करतो, आता तरी दखल घ्या आमची, अन्यथा आम्ही याच्यासमोर तीव्र आंदोलन करू आणि त्या आंदोलनाचं रूप काही सुद्धा असू शकते.
मागील काही वर्षापासून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण बघतोय की इथले राजकीय पुढारी, जवळजवळ सर्वच पक्षाचे राजकीय पुढारी हे ठेकेदार व उद्योजकांना व शासन प्रशासनाला हाताशी धरून स्थानिक भूमिपुत्र कामगारावर सातत्याने अन्याय करत आहे, त्यांना डावलत आहे. माझा सरळ प्रश्न इथल्या आमदार, खासदार व पालकमंत्र्यांना आहे की जर आपल्या स्थानिक भूमिपुत्र कामगारांना इथे रोजगार मिळत नसेल आणि जर परराज्यातले लोक येऊन इथे रोजगार करत असतील तर माझ्या कामगारांनी उद्या चलून यू पी बिहारला जाऊन आपल्या परिवारासोबत तिथे काम करायचं आणि तिथे आपला परिवार ठेवायचा का? हा मूलभूत प्रश्न आज इथल्या राजकीय पुढाऱ्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की हे शासन प्रशासन इतक्या मृत अवस्थेत आहे की आज आंदोलनाचा सातवा दिवस असून त्यांनी या आंदोलनाची दखल घेतलेली नाही, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळात हे आंदोलन अजून तीव्र स्वरूपाचं होईल. भव्य जनाक्रोश मोर्चे काढण्यात येतील, अन्नत्याग आंदोलन करणार करण्यात येईल आणि आंदोलनकर्ता आकाश ताकसांडे यांनी पूर्वीच आत्मदहनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे आता तरी प्रशासनाने, शासनाने या आंदोलनाची दखल घेत आमच्या रास्त मागण्या पूर्ण करावे अशी आमची भूमिका आहे. धन्यवाद.